बेळंकी येथील ग्रामदैवत श्री यल्लमा देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे व पही पाहुण्यांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक मान्य सौ सारिका महेश कुमार शिंदे, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत बेळंकी व डॉक्टर महेश कुमार रावसाहेब शिंदे, संजीव हॉस्पिटल, बेळंकी. बेळंकी येथील ग्रामदैवत श्री यल्लमा देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे व पै पाहुण्यांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री साई चैतन्य केटरर्स, बेळंकी. आमच्याकडे लग्न, मुंज, वाढदिवस, वास्तुशांती व कोणत्याही शुभकार्यासाठी सर्व प्रकारच्या जेवणाच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. Proprietor Dhanaji Gadadare, Belanki. Mobile number 9765576084. Belanki तालुका मिरज येथील 350 वर्षाची परंपरा असलेली ग्रामदैवत श्री यल्लमा देवीच्या यात्रेला आज मंगळवार दिनांक 9 पासून सुरू होत आहे. आज देवीस गंधोटी म्हणजे सर्व ग्रामस्थांच्या वतीने भाजी भाकरीचा नैवेद्य देऊन खणा नारळाची ओटी भरणे हा धार्मिक कार्यक्रम करण्यात येतो. बुधवार दिनांक 10 रोजी काही भक्तांचा लिंब नेसणे हा नवसाचा विधी असतो व देवीला पुरणपोळीचा नैवेद्य सर्व ग्रामस्थांच्या वतीने दिला जातो. बुधवार दिनांक 11 रोजी यात्रेचा मुख्य दिवस. या दिवशी पहाटेपासून देवीची पालखी वाजत गाजत गावात येते व काही मानाच्या वाड्यात पालखी भेट देऊन व मंदिराकडे जाते. सायंकाळी सनई, हलगी, पारंपरिक वाद्यात पालखीची मंदिराभोवती प्रदक्षिणा होते. यावेळी उपस्थित सर्व भाविक भक्तांच्या वतीने उदगाई उदच्या गजरात पालखीवर भंडारा व गुळ खोबऱ्याची उधळण केली जाते व त्यानंतर कीच पडणे हा पारंपरिक धार्मिक कार्यक्रम केला जातो. गुरुवार दिनांक 12 रोजी सकाळी ओपन मॅरेथॉन स्पर्धा, सायकल स्पर्धा व रिव्हर्स ट्रॅक्टर ट्रॉली स्पर्धा घेण्यात येणार असून रात्री मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी व ग्रामस्थांनी या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे यात्रा कमिटीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अमोल बबनराव गायकवाड, यात्रा कमिटी अध्यक्ष. सर्वप्रथम यात्रेमध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत करतो. सालाबादप्रमाणे आपल्या बेळंकी गावची यात्रा 9/12/2025 ते 12/12/2025 या रोजी भरवण्यात येणार आहे. तरी 9/12/2025 रोजी देवीस गंधोटी, 10/12/2025 रोजी नैवेद्य, 11/12/2025 रोजी किच, 12/12/2025 रोजी यात्रेची समाप्ती. आपल्या यात्रेमध्ये महाराष्ट्र तसेच कर्नाटकातून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत असतात. त्यांच्यासाठी जादा बसेसची सोय व पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे व येणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी लाईटची व्यवस्था, शुद्ध पाण्याची व्यवस्था व जागेची व्यवस्था करण्यात आली आहे. तरी यात्रेमध्ये आपण पूर्णपणे चौबाजूने CCTV कॅमेरेचे आयोजन केले आहे. आपल्या यात्रेला 350 वर्षाची परंपरा आहे. यात्रेमध्ये विविध स्पर्धेचे व मनोरंजन कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. त्यामध्ये ओपन मॅरेथॉन, सायकल स्पर्धा व रिव्हर्स ट्रॉली स्पर्धा व कार्यक्रमामध्ये मयुरी उत्तरेकर यांचा लावण्यांचा कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.